राहुरी तालुक्यातील घोरपडवाडी इथं मेंढपाळ महिलेच्या पालात घुसून विनयभंग करणारा वन विभाग कर्मचारी सागर वाकचौरे याला येत्या चार दिवसात अटक न झाल्यास सोळा ऑगस्ट रोजी सकल धनगर समाजाच्या वतीनं राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. राहुरी तालुक्यातील घोरपडवाडी शिवारात काल दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या दरम्यान वन विभागाचा कर्मचारी आरोपी सागर वाकचौरे हा एका मेंढपाळ महिलेच्या पालात घुसला. त्यानंतर त्यानं पीडित महिलेचा विनयभंग केला. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी सागर वाकचौरे याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी वाकचौरे हा पोलीस ठाण्याच्या आवारात असताना त्याला अटक करण्याऐवजी त्याची खोटी फिर्याद घेऊन मेंढपाळ बांधवावर सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल केला. ही बाब अतिशय अन्यायकारक आहे. सदर आरोपीस तात्काळ अटक करून त्यांचं निलंबन करण्यात यावे, अशी मागणी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे व नायब तहसीलदार संध्या दळवी यांनी दिलेल्या निवेदनात केली आहे. आरोपी सागर वाकचौरे याला येत्या चार दिवसात अटक करावी, तसेच त्याला सेवेतून निलंबित करण्यात यावे, अन्यथा दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता शेळ्या मेंढ्यांसह मेंढपाळ बांधव व सकल धनगर समाज नगर मनमाड रस्त्यावर चक्काजाम आंदोलन करणार असल्याचा इशारा विजय तमनर व ज्ञानेश्वर बाचकर यांनी दिला.
वन विभागाचा कर्मचारी सागर वाकचौरे या कर्मचाऱ्याने काल दुपारी घोरपडवाडीच्या शिवारामध्ये आमच्या मेंढपाळ भगिनीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, परंतु आमच्या भगिनीने त्याला जोरदार असं प्रत्युत्तर दिल्यामुळं त्याने त्या महिला भगिनीला आणि मेंढपाळांना दम दिला की तुमच्यावर मी तीनशे त्रेपन्न सारखा खोटा गुन्हा दाखल करणार आणि तुम्हाला जेलमध्ये बसवणार. ही गोष्ट आम्हाला तात्काळ समजल्यानंतर आम्ही आमच्या महिला भगिनीसह पोलीस स्टेशन गाठलं. काल आम्ही जिल्ह्याचे एस पी साहेब राकेश ओला आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे साहेब यांच्याशी संपर्क साधून आम्ही आमच्या महिला महिला भगिनीची जी व्यथा होती, तिच्यावर जो अत्याचार करण्याचा त्या सागर वाकचौरेने प्रयत्न केला, याची फिर्याद काल संध्याकाळी पोलीस स्टेशनला रितसर दाखल केली. त्यावेळेस आम्ही पोलीस निरीक्षक संजय ठेंगे साहेबांना विनंती केली की हा आरोपी सागर वाकचौरे याच ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आहे, त्याला तात्काळ अटक करा. परंतु पोलीस प्रशासनाने त्याला अटक न करता उलट संध्याकाळी आम्ही ज्यावेळेस पोलीस स्टेशनमधून निघून गेलो त्यावेळेस आमच्या सात ते आठ मेंढपाळ बांधावर तीनशे त्रेपन्न सारखा खोटा गुन्हा दाखल केला आणि हा खोटा गुन्हा दाखल करून आम्हाला आमच्या मेंढपाळ बांधावर अतिशय मोठा अन्याय आणि अत्याचार या वन विभागाच्या या कर्मचाऱ्याकडून सुरू आहे. याचं आज आम्ही तहसीलदार असन, पोलीस निरीक्षक असन, वनपरिक्षेत्र अधिकारी असन यांना आम्ही आमच्या मेंढपाळ बांधव समाज संघटनेच्या वतीने, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी तालुक्याच्या वतीने निवेदन दिलं आहे की या सागर वाकचौरेंनी जे वाईट असं कृत्य केलं आहे त्याला कुठल्याही प्रकारे आपण पाठीशी घालू नका, त्याच्या त्याला तात्काळ अटक करा, त्याचं वन विभागातून निलंबन करा आणि त्याच्यावर अतिशय मोठी कायदेशीर कारवाई केली पाहिजे. आम्ही चार दिवसाचा अल्टिमेटम या प्रशासनाला दिला आहे. जर चार दिवसामध्ये त्याला अटक झाली नाही, त्याचं निलंबन झालं नाही तर सोळा तारखेला नगर मनमाड हायवेवर आम्ही आमचे बिराड, मेंढपाळ, मेंढ्या, गाया, गुरं, वासरं याच्यासह आम्ही अक्षरशः आमचं बिराड रस्त्यावर ठेवून आम्ही रास्ता रोको करणार आहेत. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, आमच्यावर किती कुठल्याही प्रकारचे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न जरी झाला तरी आमच्या या भगिनीला न्याय मिळाल्याशिवाय आणि ह्या सागर वाकचौरेला अटक आणि निलंबन झाल्याशिवाय आम्ही रस्त्यावरून हटणार नाही.
यावेळी राहुरी येथील वन विभाग कार्यालयाच्या आवारात समस्त धनगर बांधवांनी ठिय्या मांडून आरोपी सागर वाघचौरे याला सेवेतून निलंबित करण्याची मागणी केली. यावेळी यशवंत सेना जिल्हाप्रमुख विजय तमनर, मार्केट कमिटीचे सदस्य रामदास बाचकर, राष्ट्रवादी युवा तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर बाचकर, शेतकरी संघटनेचे सुरेश लांबे, ओबीसी सेलचे अध्यक्ष भागवत झडे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठानचे सदस्य दत्ताभाऊ खेडेकर, भारत मतकर, दत्तात्रय बाचकर, अनिल डोलनार, घोरपडवाडीचे सरपंच मैनाबापू शेंडगे, उपसरपंच रेवनाथ करमड, ज्येष्ठ नेते हरिभाऊ हापसे, कुरणवाडीचे सरपंच काशीनाथ डवण, उपसरपंच सुनील खिलारी, माजी सरपंच शिवाजी खिलारी, नानासाहेब करमड तसेच कुरणवाडी, घोरपडवाडी, चिंचाळे, गडदे आखाडा, पारगाव, नांदूर पंचक्रोशीतील अनेक मेंढपाळ बांधव उपस्थित होते. VISION PLUS NEWSसाठी मीनाश पटेकर, राहुरी.